पालक धुवायला टाकलेले कढईमध्ये आणि गावरान पालक आहे. त्या दिवशी मी लाईव्हमध्ये पालकाची भाजी दाखवली अगदी पारंपरिक पद्धतीने आणि सर्व साहित्य अजून बाकी आहे. तर तोपर्यंत आता मी पहिले बनवणार आहे शेवग्याची थोडीशी भाजी. आणि आता ही जी कढई दिसते करपलेली, तिच्याकडे तर बिलकुल लक्ष देऊ नका आणि कमेंट पण करू नका मला कुणी, कारण ती तेलामुळे तशी झालेली आहे, घासल्यामुळे झालेली नाही. तर तेल कडकडीत गरम झालेलं आहे. तर सर्वप्रथम घालायची मोहरी. तर तुम्हाला भज्जे बनवायचे आहेत मला पालकाचे, तर भज्जे पण लवकरच रेसिपी आहे, पण त्या अगोदर मला भाजी टाकायची आहे. तर भाजी टाकून घेते आणि नंतर आपण पालकाचे भज्जे बघूयात. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवतात ते पण मला कमेंटद्वारे कळवा आणि माझी पद्धत तुम्हाला आवडते की नाही बघा आता. तर चला, माझ्या पद्धतीची ही शेवग्याची आहे, अगदी साधी भाजी आहे, झटपट कशी बनवायची बघा. सर्वप्रथम तेल गरम केलं, मोहरी जिरे तर सर्वांना माहिती आहे भाजीमध्ये घालावीच लागतात. त्यानंतर टाकला अद्रक लसूण ठेचून आणि मग टाकायचा लगेच कांदा. आता कांदा आणि हे छान तळून घ्यायचंय. आणि तुम्हाला या पालकाच्या भाजीमध्ये दिसला असेल मी पुदिना पण टाकलाय. भज्यामध्ये पुदिना आवडत असेल तर टाका, कारण पालकाचा जो फ्लेवर येतो डार्क असा वेगळाच येतो बघा. काही काहींना आवडत नाही, म्हणून तुम्हालाही आवडत नसेल पालकाचा ते फ्लेवर तर मग तुम्ही तसा पुदिना टाका. पुदिन्याने भज्यांचा पालक टाकली म्हणून वाटत नाही. तर हे इकडं तळत आहे. आता मी तोपर्यंत पालक या चाळणीमध्ये काढून घेते बघा, नाहीतर अगोदर फोडणी टाकून घेते. चला, कुणी लाईव्ह आले का? लाईव्ह आले असतील तर कमेंटमध्ये काहीतरी विचारा, काहीतरी बोला. आणि माझे व्हिडिओज बघतात की नाही, आवडतात की नाहीत आणि मी कोणते व्हिडिओज बनवत जाऊ ते नक्की कमेंटद्वारे कळवा.
तर हे बघा, कांदा छान असा तळलेला आहे. जास्त कांदा पण तळायचा नाही. बऱ्याच जणांना एक अगदी लाल कांदा तळतात, तर त्यामुळं काय होतं, भाजीमध्ये जास्त कांदा लाल तळला की भाजी थोडीशी वास यायला लागतो कांद्याचा, म्हणून कांदा अगदी जास्त नाही तळायचा. असा थोडा मीडियम फुगला आणि गोल्डन ब्राऊन झाला की तळला समजायचं. तर आपण चटणी घालण्या अगोदर टाकू थोडीशी कोथिंबीर, म्हणजे काय होतं, जे मसाले टाकायचे ते करपत नाही. आता घालूयात मसाले. तर भाजी अगदी थोडीशी बनवायची आहे, एक जणापुरतीच, कारण मला खिचडी आणि भजे बनवायचे आणि त्यांच्यासाठी भाजी बनवायची आहे. तर सर्वप्रथम घालायची आहे थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट, हा आहे गोडा मसाला आणि थोडंसं अंबारी मसाला. अंबारी मसाला कोणत्याही भाजीला छान लागतो. आता तुम्ही वापरता की नाही मला माहिती नाही, पण वापरून बघा, खूप छान लागतो. आणि हे शेंगा, तर बघा पाचच शेंगाचे काप घेतलेले, कारण एकच जणापुरती भाजी बनवायची. तर टाकून घेऊया पाणी. तर एकदम झटपट साधी आणि सोपी भाजी आहे, कारण एक जणापुरती भाजी बनवायचं म्हटलं की कंटाळा येतो. मग कुठं कुटाणे करत बसायचं, मसाले काढा, त्याला परतवा, खूप वेळ जातो. म्हणून ही अशी झटपट भाजी बनवली मी. थोडंसं पाणी शिल्लक ठेवते, म्हणजे शेंगा शिजायला वेळ लागतो. आणि आपण आता या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये घालणार आहोत कुट्टा. तर शेंगदाण्याचा कुट्टा ऑलरेडी बनवलेला आहे. हे बघा, छान उकळी आलेली आहे. आता टाकायचं त्यामध्ये शेंगदाण्याचा कुट्टा. तर हे बघा, शेंगदाण्याचा कुट्टा कसा दाणेदार मिक्सरलाच बनवलाय. तर हा कुट्टा कसा बनवायचा सांगते.
छान शेंगदाणे अगदी कमी गॅसवर बराच वेळ भाजायचे आणि छान खरपूस कडक अगदी होईपर्यंत भाजले की असा दाणेदार शेंगदाण्याचा कुट्टा मिक्सरमध्येच तुम्ही कुटल्यासारखा बनवू शकता. तर मिक्सरमध्ये शेंगदाणे भरपूर घालायचे, म्हणजे अर्ध्यापेक्षा भांडं वर आलं पाहिजे, छोटं असो किंवा मोठं. अगदी कमी शेंगदाणे असतील तर मग शेंगदाण्याच्या कुट्ट्याचा भुगा होतो. म्हणून काय करायचं, मग थोडे शेंगदाणे जास्त घालायचे आणि मिक्सर चालू बंद करायचं, म्हणजे असा दाणेदार कुटल्यासारखा कुट्टा तयार होतो. हे बघा, आता हे शिजल्यानंतर भाजी अजून घट्ट दिसते, कारण आळत येते ना त्यामुळं. आता मीठ राहिलेलं आहे घालायचं. तर शेंगदाण्याचा कुट्टा कसा बनवायचा तुम्हाला सांगितलेला आहे. खूप छान असा शेंगदाण्याचा कुट्टा तयार होतो. बरेच जण शेंगदाण्याचा कुट्टा बनवतात, पण तसा पावडरसारखा शेंगदाण्याचा कुट्टा बनवला की त्याची भाजी छान लागत नाही. म्हणून तुम्हाला जर असा कुट्टा बनवायचा असेल तर बनवू शकता. हे बघा किती छान कुटल्यासारखा अगदी चिकट कुट्टा मिक्सरमध्येच बनवलाय. तर मी जेव्हा असं लाईव्ह ठेवत असते तेव्हा माझ्या किचनमधल्या काही अशा महत्त्वाच्या छोट्या छोट्या चांगल्या ज्या टिप्स आहेत मला माहिती, त्या तुमच्याकरिता मी शेअर करते. आता तुम्हाला आवडतात की नाही मला माहिती नाही, पण जेवढं माझ्याकडे म्हणजे चांगल्या गोष्टी आहेत तेवढ्या मी तुम्हाला सांगत असते. तर इकडे भाजी शिजते, आपण काय करूया तोपर्यंत आता हे जो पालक घेतलाय मी तो छान असा धुतलाय बराच वेळ. आता त्याला काय करायचं, पाण्यामधून काढून घ्यायचंय. आणि हा गावरान पालक आहे आणि बराच वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवला की मग काय होतं, त्याला जे एखाद दुसरे मातीचे कण लागलेले असतात ते निघून जातात आणि हे असे खराब पानं घ्यायचे नाही, हे आपण काढून टाकणार आहोत. तर याची आता पूर्णपणे माती निघलेली असेल पाण्यामध्ये. आता फक्त आपल्याला हे पालकाचे पानं काढून अशी एखादी जाळी असेल जाळीमध्ये घ्यायचं, म्हणजे पाणी पूर्णपणे निथळतं. पुदिन्याचे पानं पण टाकलेले आहेत मी यामध्ये. तुम्हाला म्हणलं पालक थोडासा उगीर लागल्यासारखा लागतो, त्यामुळे पुदिना टाकायचा भज्यांना. पालक जो आहे तो उगीर लागत नाही मग. तर चला म्हटलं मुलं असे भाजी खात नाहीत, मुलंच काय मोठ्यांना पण भाजी कधी कधी आवडत नाही पालकाची. पालक पनीर खातात पण पालकाची भाजी म्हटलं की नको म्हणतात. आणि रोज रोज पनीर आणणं शक्य नसतं, आता सर्वांचं नसतं, काहींचं असतं, ज्याचे त्याचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स असतात. तर हे बघा असं गढूळ पाणी निघतं बघा पालक धुतल्यानंतर. त्यामुळे 1-1.5 तास पालक भिजत ठेवायचा कधी पण पाण्यामध्ये, किंवा मग इतर कुठली पण भाजी असो कमीत कमी अर्ध पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे त्याला जे लागलेले असते ती निघून जाते. त्या मिरच्या पण धुवून घेते मी.
तर आता ज्यांना पालकाचे म्हणजे भाजी आवडत नाही त्याकरिता हे भजे खूप चांगले आहेत आणि चांगले जर बनवले तर खूप छान लागतात बघा. एरवींच्या भज्यांपेक्षा खायला चवदार लागतात आणि ते थोडासा उगीर लागतो म्हणून काय करायचं त्याची पण मी तुम्हाला टिप्स सांगितलेली आहे. इकडं भाजी तर शिजत आहे. आता चला आपण भज्याचं मिश्रण तयार करूया. लसूण जिरे सगळं ठेचून घेतलेलं आहे. आपल्याला लागणार आहे एखादा कांदा, एखाद दोन कांदे. पालक तोपर्यंत पाणी निथळतं बघा या पालकाचं, तोपर्यंत आपण कांदे कट करून घेऊयात. तर काय झालं बघा, आत्ता माझा मोबाईल वाचला पडता पडता. बेसिंगमध्ये मोबाईल पडत होता, कारण हे बघा किचन खूप छोटा आहे, सगळा स्वयंपाक करताना पसारा होतो आणि माझा हात लागला तर मोबाईल जात होता किचनमध्ये, पण काही हरकत नाही, वाचला. काय पिल्लू? काय? काय? लाडू? कशाचा लाडू? नाही ना माझा. कुठे? गूळ द्यायचा का? मोठा देऊ? पिल्लूला खायचा आहे गूळ, तर आता त्याला देते अगोदर गूळ. हा मोठा देते बाबू. लहान मुलांना गूळ खायला दिलेला चांगला असतो, कारण त्यांची जी भूक आहे ती वाढीस मदत होते. म्हणजे त्यांना खायला काही साईड इफेक्ट नसतात गुळाचे, हे सर्वांना माहिती आहे. आणि हा ऑर्गॅनिक गुळ आहे, मी घरामध्ये नेहमी ठेवते. त्याला काही गोड खायची इच्छा झाली की मग मी हा असा गुळाचा खडा त्याला कापून देत असते, तो आपला चोखत बसतो. हे बघा, ऑर्गॅनिक आणि चांगला गुळ आहे. आणि एकदा जर मुलांना गूळ खायची सवय लागली की ते रोज खातात. आणि तुम्ही पण देत जा, मुलांच्या भूक वाढीस मदत होते, चांगला असतो. धर पिल्लू.
आता तुम्ही म्हणाल लाईव्ह तर ठेवती, ही तर दिसत नाही, तर असं आहे माझं. जेव्हा मी घरामध्ये असते तेव्हा कसल्या अवतारात असते, त्यामुळे मी व्हिडिओसाठीच फक्त असं मला नको वाटतं तयार व्हायला आणि पूर्ण दिसायला. तुम्हाला माझ्या रेसिपी टिप्स भेटल्या बस झालं ना. मग कधीतरी मी येत असते समोरासमोर, जेव्हा माझा अवतार चांगला असेल तेव्हा. आता हे बऱ्याच लेडीजचं असं असतं की घरामध्ये राहायचं असल्यावर कसं पण राहतात आणि मी पण एक त्यातलीच आहे. काही काहींना असतं व्यवस्थित वगैरे राहण्याची सवय, पण मला तर बघा जेव्हा चांगली व्यवस्थित असते तेव्हा तुमच्या समोर येते. कारण लोक कसं आहे बघा, चांगलं असेल तरी नाव ठेवतात आणि नाही राहिलं चांगलं तरी नाव ठेवतात, त्यामुळे नकोच बाबा. माझ्या रेसिपी फक्त तुम्हाला आवडलं तर बघत जा आणि कमेंट जर करायच्या असेल चांगल्याच करा बाबा, वाईट काही अशा कमेंट करत जाऊ नका, कारण मी काही असं वाईट वगैरे काही घरामधलं असं दाखवत नसते. फक्त काहीच्या चांगल्या टिप्स असतात, ज्या गृहिणी असतात घरच्या घरामध्ये त्यांना चांगल्या काही टिप्स पाहिजे असतील तेवढ्या माझ्याकडे जेवढ्या चांगल्या चांगल्या टिप्स असतील तेवढ्याच मी शेअर करत असते, बाकी दुसरं काही नाही. तर हे बघा, अर्धा कांदा होता तो अगोदर भज्यांना कट करून घेते. आता तुम्हाला उभा चिरायचा तर उभा चिरू शकता, पण काय होतं उभा चिरल्यामुळे भज्यांचा जो आकार आहे तो खेकड्यांसारखा येतो, म्हणजे जसे कांदा भजी असतात तसा येतो. तर चला तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा कसा पण कट करा, काही फरक पडत नाही, ज्याची त्याची आवड असते शेवटी. आणि तुम्हाला माझं हे लाईव्ह व्हिडिओ आवडतात की नाही तर मला नक्की कमेंटद्वारे कळवा, तरच मी लाईव्ह ठेवत जाईल, नाहीतर काही म्हणजे मला असं ठेवायचं म्हणजे नाही म्हणला तर नाही ठेवणार, पण काहींना जर आवडत असेल तर त्यांनी कमेंटद्वारे कळवा आणि लाईक करा. माझे जर व्हिडिओज आवडत तर चॅनलला सबस्क्राईब करत जा. तर आता बघा उभा कट करते, पण उभा कांदा पण कट करता वेळेस मी काय करते, मोठा जर आकार असेल तर मग याचे दोन फोडी करते आणि नंतर कट करते. कसा कट करायचा सांगते, पण त्या अगोदर पिल्लू परत आले गुळ मागते, त्याला गुळ चल बस झाला पिल्लू.
मोठा दे मला.
बिस्किट खा तू.
मोठा दे
बरं मोठा देते. हा
पण मोठा दे, पण मोठा.
पंख्याचा का?
पण पण
जर आता परत मागायचा नाही हा? बरं का?
जाते मी.
चला, कांदा कट करायचा राहून गेलं मधीच, तो येत राहतो. तर हे बघा, असे दोन भाग केले की जास्त मोठ्या आकारामध्ये कट होत नाही, मीडियममध्ये. तर असे बारीक याचे काप करायचे बघा. हे बघा, किती छान कांदा कट होतो बघा, अगदी बारीक बारीक स्लायसेसमध्ये. आणि भजे जेव्हा आपण भिजवतो त्यावेळेस त्याला असं हाताने कुस्कुरायचं, म्हणजे त्याचे पूर्ण पाकळ्या निसटतात आणि भजे खूप छान खुसखुशीत होतात. जेवढा तुम्ही कांद्याला म्हणजे भज्यांना कांदा घालाल तेवढे भजी खायला चवीला छान लागतात बरं का. आता कुणी कुणी घालतं, कुणी कुणी नाही घालत. आता म्हटलं मी, ज्याची त्याची आवड असते, कुणावर मला टीका करायची नाहीये बरं का. पण एक सांगते, जेवढा भजे कांद्याला भजा असेल तेवढे भजे खायला छान लागतात. चला, आता कांदा पण कट करून झालेला आहे. आता करूयात पालक कट. लगेच आपण काय करूयात, जी ही कोथिंबीर आहे ती पण टाकूयात. भरपूर कोथिंबीर घालायची भज्याला. आणि हे आहे लसूण जिरे ठेचून घेतलेले आहेत, तर लसूण जिरे पण घातलेले आहेत. आता ही जी कोथिंबीर ठेवली आहे मी, तर मला खिचडी बनवायची अजून, तर ती खिचडीसाठी वापरेल. तोपर्यंत आता कट करूयात पालक. आता इथे पालक भज्याला पाहिजे म्हटलं अगदी बारीक बारीक कट करावा लागणार, किंवा मग तुम्ही चॉपरमध्ये चॉप करून घेतला तरीही चालतो. मला तर वाटतं चॉपरमध्ये कट करावं, एक म्हणून वाटतं नको जाऊ द्या, उगाच जास्त पसारा होतो किचनवर. तर चला, असाच बारीक बारीक कट करते बघा, असे मधातून चिरा देते याला, म्हणजे बारीक कट होतो. डायरेक्ट असा कापला की काय होतं, त्याचे लांब लांब काप होतात, मग भजे बनवायला ते अडचण करतात. म्हणून काय करायचं, असा उभा कापायचा आणि नंतर मग तो आडवा कापायचा. काय मस्त पुदिन्याचा वास येतोय बघा, खमंग असा. असं वाटतंय की पाणीपुरीच खायली मी, एवढा छान पुदिन्याचा कट करतानाच वास येत असतो. आता पुदिना वापरायला चांगला असतो बरं का आरोग्यासाठी. तुम्ही तो भाजीमध्ये पण वापरू शकता, पण काही काहींना त्याचा फ्लेवर आवडत नाही. तुम्हाला काही काहींना पुदिना माहिती पण नसतो, जे खेड्यातले लोक असतात त्यांना पुदिना बऱ्याच जणांना माहिती नसतो. तर पुदिना हा कसा असतो सांगते.
एक प्रकारचे त्याचे जवळजवळ तुळशीसारखेच दिसायला पानं दिसतात, पण तुळशीसारखी झाडं नसतात. त्याचं जे झाड आहे ते छोटं खाली पसरलेलं असतं आणि त्याची चव म्हणाल तर मग तुळशीच्या पानांसारखा थोडा थोडा अगदी फ्लेवर तसाच असतो. एकदम पूर्ण मॅच होत नाही फ्लेवर, पण दिसायला थोडे थोडे पानं तशीच असतात आणि चवीला पण त्यापेक्षा थोडा डार्क असतो. पण तुम्हाला सांगते, पुदिना जो आहे तो हिरवी चटणी त्याच्याशिवाय बनवू शकत नाही. आणि जी पाणीपुरी आहे तर पाणीपुरीला एवढी भारी चव येते तर फक्त ते पुदिन्यामुळेच येते. जर पुदिना नसेलच पाणीपुरीच्या पाण्यामध्ये तर तुम्ही पाणीपुरीसुद्धा खाणार नाहीत. सगळी टेस्ट ही पुदिन्यामुळेच येते त्या पाण्याला. तर तुमचं काय मत आहे यावरून नक्की कळवा. तर हे बघा, मस्त पालक चिरून घेतलाय. आता एरवीचे जे व्हिडिओज असतात ते व्हिडिओज फास्ट केलेले असतात. तुम्हाला असं वाटतं की पटकन झालं, याला खूप टाईम लागायला, तर ते व्हिडिओ फास्ट केलेले असतात, एडिट केलेले असतात. आणि जे लाईव्ह आहे ते एडिट करता येत नाही, त्यामुळं तो बरं का. आता कंटाळून जाऊ नका. जर माझ्या रेसिपीज आवडतच असतील तर मग कंटाळा करून कसं चालणार बरं. आणि खूप काही कामाच्या टिप्स असतात त्या ज्या मी सांगते. आणि या टायमाला काय होतं बघा, बऱ्याच लेडीज स्वयंपाकात असतात तर त्या व्हिडिओज पाहू शकत नाहीत. पण म्हटलं चला आता जरी त्यांनी व्हिडिओ पाहिला नाही तर त्या उद्या बघतील असं मी करून लाईव्ह ठेवलंय. आणि आज 2 वाजता मला व्हिडिओ शेअर करता आला नाही, त्यामुळं आत्ता केलाय. तर हे बघा, आता सगळं मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये आता बाकीचे मसाले घालू. तर कांदा झालाय, जिरे लसूण टाकलाय ठेचून, पुदिना टाकलाय, कोथिंबीर टाकली, पालक टाकलाय. आता त्यामध्ये सर्वप्रथम घालूयात अगोदर हळद. आता हळद तुम्ही म्हणाल पालकाच्या भज्याला असते का, तर नक्की घाला, कारण हळद टाकतो तेव्हा कलर छान येतो भज्यांना. त्यानंतर टाकायचे लाल तिखट. तर आता हे मसाले आहेत बाकीचे, ते तुम्ही आवडीनुसार टाका. जिरे टाकलेले आहेत, आता टाकूयात ओवा. धना पावडर असेल तुमच्याकडे तर धना पावडर टाकली तरी छान लागतं भज्याला. किंवा मग तुम्हाला इथे लाल तिखट टाकायचं नसेल, हिरवी मिरची ठेचून टाकायची, चिरून टाकायची तर ती पण टाकू शकता, पण छान लागते बरं का लाल तिखट. धना पावडरपेक्षा लाल तिखट छान लागतं. तर हे आहे धना पावडर.
नाही टाकलं तरीही चालतं. एरवीच्या भज्यांना धना पावडर टाकायचं नाही, पण हे पालकाचे भजे असतील तेव्हाच टाकायचं. तर जे छोटे छोटे आपले खडे मसाले वगैरे असतात तर त्या मी अशा पेटीमध्ये या मटक्यांमध्ये ठेवत असते आईस्क्रीमच्या. काय होतं, छोटे छोटे मसाले इकडे तिकडे ठेवले कशात पण की मग सापडत नाहीत, त्यामुळे असं ठेवलेलं असतं म्हणजे पटकन आपल्याला सापडतं. आणि तुम्हाला अजून एक भज्यांचा प्रकार पाहायचा असेल तर तो म्हणजे मक्याचे भजे. तर माझ्या चॅनलवरती मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. मक्याचे भजे पण खूप खायला भारी लागतात. ते जर भजे तुम्ही एकदा बनवले तर मक्याचे कणसं जर दिसले तर तुम्ही त्याचे भजेच बनवताल खाण्या अगोदर, एवढे भारी लागतात, कुरकुरीत पण होतात आणि सर्व भज्यांपेक्षा मकाचे भजी खायला खूप भारी लागतात. नक्की ट्राय करून बघा, पण त्याला मक्काच लागते बरं का. तर हे बघा, ओवा घेतलाय भरपूर, तो असा हातावर चोळायचा म्हणजे त्याचा फ्लेवर अजून जास्त येतो. तर चला, भरपूर घातलाय ओव्यामध्ये, काही खडे वगैरे काहीच नाही, कारण मी जेव्हा नवीन आणते पॅकेट त्यावेळेसच असं निसून भरून ठेवते, म्हणजे आयत्या वेळेला पटकन घेऊन आपल्याला टाकता येतं. आता त्यानंतर टाकूयात मीठ. तर मीठ हे चवीनुसार वापरायचे. आता इकडे भाजी शिजत आलेली का नाही बघते. त्यानंतर घेऊयात बेसन पीठ. आणि ज्वारीचं पीठ टाकलं तरी चालतं. ज्वारीचं पिठानं काय होतं, पातळ होतात आणि छान लागतात. अगदी थोडंसं घालायचं, जास्त प्रमाण नाही वापरायचं त्याचं. नाही टाकलं तरी चालतं, पण मी वापरत असते. मला थोडंसं टाकलं म्हणजे थोडंसं भजा हा ठिसूळ लागतो.
त्यानंतर टाकूया आता बेसन पीठ. तर हे घरचं दळून आणलेलं बेसन पीठ आहे चना डाळीचं. रेडीमेडचं जे पीठ असतं पॅकेटचं ते काय होतं बघा, पातळ दळलेलं असतं आणि त्यातनं काय होतं, भजे असे म्हणजे तेलकट झाल्यासारखे होतात आणि पटकन चिमतात. त्यामुळे मला रेडीमेडचं पीठ मी कधीच वापरत नाही, शक्यतो घरामध्येच असं दळून आणलेलं पीठ वापरते. तर हे बघा 4-5 चमचे घातले, लागलंच तर आपण अजून घालूया. तर आता हे मिश्रण एकत्रित करते आणि याला भिजवून घेते. त्या पालकाचे भजी म्हटलं की मग पालक जास्त टाकावाच लागेल ना, तर पिठापेक्षा पालक जास्त आहे, भरपूर पालक आहे. असं चोळून घेतलं म्हणजे कांद्याच्या पाकळ्या निसटतात बघा. असं थोडंसं पीठ चोळायचं बघा भिजवायच्या अगोदर, पालकाबरोबर मसाले मिक्स होतात आणि कांद्याच्या ज्या पाकळ्या आहेत चिरलेल्या त्या पण सुटतात. तर हे बघा तयार झालेले मिश्रण आपण आता याला भिजवून घेऊ. तर आपल्याला पीठ लागणार आहे असं वाटतंय बघा. तर पिठाचा अंदाज तुम्हाला सांगते, मी जवळजवळ छोटी सपाट वाटी पीठ वापरलं असेल, अजून एकच चमचा वापरते. आता पुरे झालं. कांदा भजी म्हटलं की कांदा वापरावा लागतो जास्त, पालक म्हटलं की पालक वापरावा लागतो, मक्याचे म्हटलं की मकाचं वापरावी लागते जास्त. आणि त्यानंतर असतात आलूचे चिप्स. तर आलूचे चिप्स अजून शेअर केलेले नाहीत, तेही लवकरात लवकर घेऊन येईल. खूप भारी लागतात आणि अगदी टम पुरीसारखे फुगतात बरं का. पण ते कसे बनवायचे तुम्हाला लवकरच सांगेल बटाट्याचे भजी. तर हे बघा छान मिश्रण एकजीव करायचे.
मम्मी, तू काय करायली?
ओ मी भजे बनवायले. तुला आवडतेत ना केचप बरोबर खायला?
मला मी तो पाकतून.
तसं म्हणू नाही पिल्लू. तर हे बघा हे असं झालं बघा तयार. दिसतोय की नाही पालक जास्त?
आता याला काय होतं, थोड्या वेळानं पाणी सुटायला लागतं थोडंसं. नाही सुटलं तर मग आपण थोडंसं पातळ करूयात, पण पिठाचा वापर जास्त केलेला नाही म्हणून काय करायचं, पाण्याचा पण जास्त वापर करायचा नाही, कारण पालक आहे त्यामध्ये भरपूर. आपले एरवीचे भज्याचं बॅटर आहे ते पातळ करावं लागतं, त्यामध्ये पीठ जास्त असतं म्हणून. आता तुम्ही ते पीठ जर जास्त घातलं तर मग पाण्याचा वापर करावा लागेल, अजून थोडंसं सैल ठेवावं लागेल. पण आपण मीठ टाकलेलं आहे यामध्ये, तर थोडंसं पाणी सुटतं याला भिजत ठेवल्यावर. आता तुम्हाला बघा पूर्ण भज्याचा व्हिडिओ येतो की नाही, पण अशा प्रकारे बॅटर बनवून घ्यायचं पालकाच्या भज्याचं. छान खुसखुशीत लाल जरद पालक भजी तळून घ्यायचे आणि मुलांना खायला द्यायचे केचप बरोबर, मुलं खूप आवडीने खातील. काय करते, जवळजवळ अर्धा तास होतोय माझ्या व्हिडिओला, तर इथे मी आता स्टॉप करते आणि अशाच एखाद्या तुम्हाला परत भेटेल. तोपर्यंत बाय करण्या अगोदर सांगते, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, बेलवरती प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओज रेसिपीचे पाहायला भेटतील. नवीन काही टिप्स असतील माझ्याकडे त्या पण मी प्रत्येक वेळेस शेअर करत असते. तर मग चला आता बाय बाय करते आणि पटकन तुम्ही पण आता सबस्क्राईब करा आणि समोरचा व्हिडिओ बघा. बाय. आणि एक विसरले, राहून गेलं सांगायचं, जो मी जे भजे बनवणार आहे पालकाचे, तर त्याचं काय करते मी, हां लाईव्ह व्हिडिओला मी त्याचा थंबनेल लावणार आहे उद्यासाठी, तुम्ही ते थंबनेलवरती पालकाचे भजे बघू शकता. तोपर्यंत आता बाय.